पुण्यातील व्हेन्सर हॉस्पिटल हे शंभर खाटांचे तृतीयस्तरीय रुग्णालय असून येथे तेरापेक्षा अधिक सुपर स्पेशालिटीज उपलब्ध आहेत आणि पंचवीसहून अधिक तज्ज्ञ डॉक्टर कार्यरत आहेत. त्यांना एकशे वीस समर्पित व्यावसायिकांच्या टीमचा आधार आहे. व्हेन्सरला खऱ्या अर्थाने वेगळे ठरवते ते म्हणजे येथील माणसे. एक गतिमान महिला व्यवस्थापकीय संचालिका व प्रामुख्याने महिलांच्या नेतृत्वाखालील टीम यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णसेवेचे प्रत्येक पैलूत सहानुभूती, अचूकता आणि समर्पणाचे प्रतिबिंब दिसते. या नेतृत्वामुळे करुणा आणि बारकाव्याकडे लक्ष देणे ही संस्कृती नैसर्गिकपणे रुजते, ज्यामुळे प्रत्येक रुग्णाला आपलेपणाने ऐकले जाते आणि काळजीपूर्वक सेवा दिली जाते. रुग्णालयातील प्रमुख विभागामध्ये अस्थिरोग, नेत्ररोग, जठर आंत्ररोग, प्लास्टिक सर्जरी, न्यूरोसर्जरी, मूत्ररोग तसेच जनरल व लॅप्रोस्कोपिक सर्जरीचा समावेश आहे. हे सर्व विभाग अत्याधुनिक रोबोटिक तंत्रज्ञानाने सुसज्ज आहेत आणि क्लिनिकल उत्कृष्टतेची ठाम बांधिलकी जपतात.
हॅलो एव्हरीवन, मी सोनिया भिंगारदिवे, वेन्सर हॉस्पिटल नर्सिंग सुप्रिटेंडंट. मी इथे all nursing, operation theatre department, infection control हे सर्व डिपार्टमेंट मी पाहते वेन्सरमध्ये. आणि इथे जास्त करून फिमेल स्टाफ जास्त इथे आहे आणि आम्ही पेशंटला patient safety, quality of work आणि इन्फेक्शन रिलेटेड एनी प्रोटोकॉल्स आपण फॉलो करतो इथे आणि पेशंटला सेफ्टी एन्व्हायरमेंट आम्ही प्रोव्हाइड करतो. पेशंटसाठी आपण इथे जे पण नर्सिंग प्रोव्हाइड करतो ते आपले रजिस्टर्ड नर्स असतात, त्यामुळं ते ऑलरेडी शिकून आलेले असतात त्यांच्या ट्रेनिंगमध्ये की पेशंटची सेवा ही किती महत्त्वाची आहे. त्यामध्ये मेडिसिन वेळेत जाणे, त्यानंतर पेशंट केअर व्यवस्थित करणे, त्यांना पेशंटला फील करून देणे की तुम्ही हॉस्पिटलमध्ये नसून तुम्ही घ- घरच्या वातावरणात आहे, हे आम्ही त्यांना फील करून देतो. आणि त्याप्रमाणे आमच्या नर्सेस ह्या ट्वेंटी फोर बाय सेवन ह्या पेशंटच्या सेवेमध्ये अत्यंत रुजूपणाने चांगले काम करत असतात.
Hello everyone, myself Doctor Khushbu Tanna, Operations Manager of this wonderful hospital, of this incredible institute. Uh, working as an operations manager, daily what I face on my clinical rounds, on I C Us and the wards is we face many challenges, but the attitude of the staff here is finding solutions to every challenges we face, whether it is regarding maintaining resources, regarding new technologies, or regarding adapting any new other services. We come up with an innovative solution, the fastest solution, give the best healthcare to the people here. We work towards he- not only healing patients, but then creating communities, creating a family bond with all our patients, bringing them back To the hospital with a big smile on their face, the most satisfied patients of the hospital, and always working towards it. The cleanliness we are maintaining, we have already adapted for the N A B H initial part, so we are going towards the quality care of the patients also. So great experience working with Vencer up till now and henceforth. Uh, satisfied employee of this hospital.
Hello, myself Pratibha, Accounts Department. Accounts Department serves as the financial mirror of every organization. Just a mirror provides a clear view of anyone's image. The account department presents a transparent, accurate, and comprehensive representation of the company's financial position. It plays a very critical role. Loyalty and confidential attitude is very important for accounts department. And I am very thankful uh, and grateful for uh, uh, VencerHospital to give me this opportunity. Thank you.
नमस्कार, मी प्रीती गदो. व्हेन्सर हॉस्पिटलमध्ये बिलिंग डिपार्टमेंट आणि इन्शुरन्स डिपार्टमेंट हे अ, माझ्याकडे आहे. आपल्या इथे काम करताना अ, विविध प्रकारचे पेशंट येत असतात, पण हॉस्पिटलमध्ये पैसे हा महत्त्वाचा क्रायटेरिया नसून पेशंटला दिलेली ट्रीटमेंट ह्याच्याकडे जास्त प्रायोरिटीने बघितलं जातं. त्यामुळे पेशंटला फक्त हे पैसे कमवण्याचं साधन नसल्याचं वाटून पेशंटला सहानुभूतीने त्यांच्या सगळ्या ट्रीटमेंटकडे बघून त्याप्रमाणे त्याच्यावर उपचार केले जातात. धन्वंतरी गोल्ड ही योजना पण आपल्या इथे चालू आहे. त्यामुळे पेशंट केअर ह्याला जास्त प्रायोरिटी देऊन आपण त्याच्यावरती जास्तीत जास्त भर देऊन फक्त पैसे कमवण्याचं साधन हे हॉस्पिटल नसल्याचं जाणीव आम्ही प्रत्येक पेशंटला इथे करून देतो. सर्व प्रकारच्या कॅशलेस फॅसिलिटी आपल्याकडे आहेत. धन्वंतरी गोल्ड ही योजना पण आपल्या इथे आहे. लवकरच आम्ही सी जी एच एस पण आपल्या इथे चालू करत आहोत. Hello, working at a Vencer Hospital is a, has been a truly rewarding ex- uh, experience. Vencer is a happy and a positive uh, workplace to work where teamwork and support comes first. As a finance H O D, I see how dedication and collaboration keep everything running smoothly. There are a lot of daily challenges in life, balancing work and taking care of family. But here we manage it all with great spirit. I am proud to be a part of a uh, Vencer where everyone respects each other and works with integrity. It's, it's inspiring to be a part of a Vencer Hospital and contribute to its continued success.
माझं my name is Shweta Bhoyar. Hospital name is Vencer Hospital, and I'm working here as a general manager operations H R. And it's a really great working experience with Vencer Hospital. And Vencer Hospital is a place of happy, like a place to work where the environment is full of positive and uh, full of energy environment. And uh, we are very amazing teamwork and a strong coordination among all the departments. It's a wonderful experience that our entire team members are women. They brings us a strength, dedicate, and full of uh, compassions.
And uh, there is no grudges on, on here, only support and uni- unity. I truly feel blessed uh, and proud to be the part of the Vencer Hospital.
Tushar Kale. Me as a व्हेन्सर हॉस्पिटलमध्ये ॲज अ एच ओ डी म्हणून फार्मसी डिपार्टमेंट पाहतो. तसंच आमच्या इथे तीन फार्मसी आहेत व्हेन्सर हॉस्पिटलमध्ये. एक I P D pharmacy आहे, एक ओ पी डी फार्मसी आहे, एक ओ टी फार्मसी आहे. याच्यामध्ये I P D pharmacy ही फक्त I P D पेशंटसाठी आणि आउटडोअर पेशंटसाठी सप्लाय करते. ते पण रिझनेबल रेटमध्ये, पेशंटला अफोर्डेबल अशा प्राईजमध्येच मेडिसिन्स त्यांना हे करते. तसेच प्लस आम्ही एक्स्ट्रा सर्व्हिस म्हणून त्यांना होम डिलिव्हरी पण एक दहा किलोमीटरच्या आतमध्ये प्रोव्हाइड करतो. तसेच ही ओ पी डी फार्मसी ही आम्ही फक्त ओ पी डी पेशंटसाठीच सप्लाय करतो आणि ओ टी फार्मसी ही ज्यावेळेस पेशंट ओ टीमध्ये असेल, ऑपरेशन थिएटरमध्ये असेल, तर त्यांना इझिली मेडिसिन्स मिळावे म्हणून ती ओ टी फार्मसी केलेली आहे. त्यानंतर आणखीन एक विशेष म्हणजे असं सांगूशी वाटतं मला की आमच्या इथे एच ओ डीमध्ये मी फक्त एकटा मेल कॅन्डिडेट आहे, बाकी सर्व फिमेल कॅन्डिडेट आहेत. पण खूप छान बॉन्डिंग आहे आमच्यामध्ये सर्वांमध्ये. तसेच आमच्या हॉस्पिटलमध्ये सेवन्टी पर्सेंट ह्या महिला कॅन्डिडेट आहेत आणि थर्टी पर्सेंट हे जेंट्स कॅन्डिडेट आहेत. पण सर्व मिळून इतके छान काम करतात की असं काही वाटतच नाही की ते आम्ही जॉब करतो. हे आमचं घरासारखंच हे आहे.